रामकृष्ण हरी. तर आज आपण तुकाराम महाराजांच्या गाथेतील 509 क्रमांकाचा अभंग बघूया. तो अभंग कोणता आहे बघा. उदंड शहाणे होती तर्कवंत, परी नेणवेची अंत विठोबाचा. एकदम छान अभंग आहे आणि या अभंगाचा अर्थ आपण सोप्या भाषेमध्ये बघूया. चला अभंगाला सुरुवात करूया. उदंड शहाणे होती तर्कवंत, परी नेणवेची अंत विठोबाचा. उदंड अक्षरा करोत भरोवरी, परी नेणवेची थोरी विठोबाची. तुका म्हणे नाही भोळेपणाविण, जाणीव ते सीन रीते माप. चला या अभंगाचा आपण सोप्या भाषेत अर्थ बघूया. विठोबाचे महात्म्य सांगताना महाराज सांगतात, पुष्कळ शहाणे लोक नाना प्रकारचे तर्क करणारे होवोत, पण विठ्ठलाच्या स्वरूपाचा अंत त्यांना लागणार नाही. पुष्कळ लोक पाठ पाठांतरे करोत, अक्षरांनी आपली डोकी भरून टाकोत, त्यांच्या अर्थांवर चर्चा करत बसोत, पण विठोबाचा मोठेपणा त्यांना कळणार नाही. खरा भोळाभाव असल्याशिवाय पांडुरंगाचा लाभ होणार नाही. ज्ञानाच्या मापाने पांडुरंगाला कितीही मोजले तरी ते माप रिकामे राहते. पांडुरंगाचे माप घेता येत नाही आणि त्रास मात्र होतो. एकदम छान अर्थ सांगितलेला आहे बघा. तर चला भेटू आपण पुढच्या अभंगामध्ये.